उन्हाळ्यात खूप उकडत असताना जरा गार खाल्लं की किती बरं वाटतं नाही? त्यासाठीच आपण घरच्या घरी बाहेर मिळणारा पदार्थ करतोय आणि तो आहे मलई कुल्फी. वाव, किती मस्त झाली आहे ना मलईदार कुल्फी झाली बघा. त्याचं टेक्स्चरसुद्धा बघा किती सुंदर आलेलं आहे ते. चला तर मग बघूया कशी बनवली आहे मी ती. इथे आपण कुल्फी करण्याकरता फुलक्रीम दूध घेतोय, कारण त्याला दाटपणा चांगला असतो. अर्धा लिटर आपण ते घेऊन गॅस चालू करून कढईमध्ये थोडंसं आटवायला ठेवतोय. ही कढई मी पाण्याने धुवून घेतली आहे आणि ती पुसली पण नाही आहे, कारण पाण्याचा थोडासा लेअर त्याला राहिला पाहिजे म्हणून. म्हणजे मग काय होतं की दूध खाली लागत नाही. हे दूध आठवण्यास आटवण्यासाठी सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला. दूध एकीकडे आटवत असताना कुल्फी करण्याकरता ज्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत तर त्या मी तुम्हाला सांगते. फ्रीजर आपल्याला त्याआधी म्हणजे चार पाच तास तरी रिकामा करून हाय टेम्परेचरवर तो ठेवून पूर्ण गार करून घ्यावा लागतो, म्हणजे आईस्क्रीम चांगलं सेट व्हायला मदत होते. तसंच आपण सुरुवातीला बघितलंच की हे दूध जे आहे तर ते फुलक्रीम दूध घ्यायचं, गाईचं वगैरे घेतलं तर ते नीट बनत नाही आईस्क्रीम. तसंच दूध आटवून झाल्यानंतर ते गार झाल्यावरच आईस्क्रीम जे आपल्याला करायचं असेल, उदाहरणार्थ ह्याचं चॉकलेट आईस्क्रीम करायचं असेल किंवा कुठचंही जे आईस्क्रीम करायचं असेल तर ते करायचं. दूध गरम असताना कधीही आईस्क्रीम बनवायचं नाही, ते पूर्ण गार करूनच घ्यायचं. आता इथे तुम्हाला बघा हळूहळू ही जी मलई दिसते गोळा झालेली तर तीसुद्धा आपल्याला ह्या दुधामध्ये घ्यायची आहे. म्हणजे बाजूचीसुद्धा किंवा वरतीसुद्धा जी आलेली मलई आहे तर ती सगळी त्याच्यामध्ये घ्यायची आहे आणि त्यामुळेच ती कुल्फी आपल्याला मलईदार बनणार आहे. आता बघा किती बऱ्यापैकी चांगलं आटलं आहे आपलं दूध, सारखी ढवळते मी ते. हे दूध आता पुरेसं आटलं आहे आपलं. त्यात आता मी वेलची पावडर घालून घेते आणि नंतर मग आपण त्याच्यामध्ये दूध मसाला घालूयात. काजू, बदाम, पिस्ते, केशर असं घातलेला दूध मसाला आपण त्याच्यामध्ये घालतोय, पदार्थ असलेला, आणि त्याच्यामुळे सुद्धा ह्या कुल्फीला चव अतिशय सुंदर येणार आहे, त्याच्यामुळे आपण ते तो घालतोय. हळूहळू दुधाचा रंग आता पिवळसर झाला आहे, तुमच्या लक्षात आलं असेल, आणि आणि तो डार्क होत जाईल. आता या दुधामध्ये पाच ते सहा टीस्पून म्हणजे चमचे आपण साखर घालतोय. आता ही जी गोडी आहे तर ती साधारण म्हणजे सगळ्यांच्या आवडीची घेतलेली आहे. ज्याला जास्ती आवडत असेल गोड तर त्यांनी थोडी जास्ती घातली तरीसुद्धा चालेल. तर हे आता घालते घातले बघा मी साखर, आणि ती चांगली आपण ढवळून घेऊयात आणि मग त्याला साखर घातल्या जरा ते सैल होतं, नाही म्हटलं तरी दूध ते थोडं पातळ होतं. आणि मग ते झाल्यावर त्याला एक उकळी आणते आणि मग गॅस बंद करूयात. दूध बघा आपलं का कसं छान आटलं ते, छान दिसतंय अगदी दूध ते. आता उकळी पण चांगली आलेली आहे त्याला आणि आता मी गॅस बंद करते. इथे फ्रीझरचा कप्पा मी रिकामा करून घेतला आहे आणि टेम्परेचर मॅक्झिमम ठेवलं आहे. आता हे जे दूध आहे तर ते मी थोडंसं मिक्सरला लावून घेतलं, म्हणजे एकदम ते स्मूथ होईल म्हणून, म्हणजे मध्ये साय जास्ती यायला नको, स्मूथ झालेलं आहे दूध आपलं ते. आणि ते या कपामध्ये मी भरून घेते. तुम्ही कुल्फीचा मोल्ड घेतला तरीसुद्धा चालेल. इथे मी पेपर कप घेतलेले आहेत आणि त्याच्यात मी ते घालून घेते. चारही कप आपले भरून झालेले आहेत आणि त्याला आता आपण ॲल्युमिनियम फॉईलचं झाकण लावूयात. ॲल्युमिनियम फॉईलचा तुकडा करून घेतला आणि त्याच्या मापाचा, आणि त्याला आता आपण रबर लावणार आहोत. ॲल्युमिनियम फॉईल लावल्यामुळे आतमध्ये क्रिस्टल्स बनत नाहीत, म्हणून ते आपण नेहमी झाकण ठेवत असतो. अशा पद्धतीने मी हे चारही लावून घेते त्याला फॉईल आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. चारही कप भरून घेऊन त्याच्यावर आपण आईस्क्रीम फॉईल लावून घेतली आणि आता आईस्क्रीमच्या स्टिक आपण त्या कपामध्ये ठेवणार आहोत. त्याच्यासाठी आपण त्या उभ्या राहाव्यात म्हणून त्याला छोटीशी अशी सुरीनी आपण प्रत्येक वेळेला खाच करतोय आणि त्याच्यामध्ये ती स्टिक उभी करून ठेवतोय. आपले चारही कप आता रेडी झालेले आहेत आणि आता हे फ्रीजमध्ये जाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे आपण आता डीप फ्रीजला ठेवून घेऊयात. रात्रभर मी हे ठेवणार आहे आणि उद्या सकाळी तुम्हाला तयार झालेली कुल्फी दाखवते. फ्रीझरमधून कुल्फी मी काढून घेतली. आता एकीकडे एका बाउलमध्ये मी बर्फ ठेवला आहे, म्हणजे मग त्या बर्फावर कुल्फी काढून ठेवली की ती पटकन पातळ होत नाही, कारण ही फक्त दुधाची असते ना म्हणून. आता ते मी त्याची फॉईल काढून घेते. एकात एक मी मुद्दाम ठेवले ते दोन कप आणि हाताने मी ते हे करून घेणार आहे, जरा हलवून घेणार आहे, म्हणजे मग ती सुटायला मदत होईल हाताच्या गरमपणामुळे. वाव, खूप सुंदर झाली आपली कुल्फी, किती छान दिसते बघा बरं.
त्याचं टेक्स्चरसुद्धा खूप छान झालं आहे. आता ही मी बर्फावर ठेवते, म्हणजे मग मी मगाशी म्हटलं तसं ती वितळणार नाही. आणि एक एक करून हे सगळे मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपली मलई कुल्फी बनवून झाली आहे. त्यावर पिस्त्याचे काप लावून मी ती डेकोरेट केली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि अभिप्राय द्या. इथे एक कुल्फी कमी दिसते कारण एक छोटा बच्चू आला होता पाहुणा, त्याला मी ती दिली. माझ्या शीतल्स कुकरी चॅनेलला आता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. Thank you.